नमस्ते मित्रांनो, मी shashikumral आणि तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे मित्रांनो. तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक कविता. खूप चांगली कविता आहे मित्रांनो, शिक्षणावर आधारित आहे. आजची जी शिक्षणाची परिस्थिती झालेली आहे मित्रांनो, तुम्ही कोणत्याही कॉलेजमध्ये गेला तर शिक्षणासाठी खूप पैसे मोजावे लागतात, डोनेशन द्यावं लागते मित्रांनो, तेव्हा कुठे ॲडमिशन मिळते. त्यामुळे ही खूप जल ही खूप ज्वलंत समस्या आहे. त्यामुळे मी याच्यावर कविता बनविण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. कविता पूर्णपणे कविता ऐका मित्रांनो, शेवटपर्यंत कविता ऐका. खूप चांगले चांगले मुद्दे मी या कवितेच्या माध्यमातून मांडले आहे मित्रांनो. आवडली तर लाईक नक्की करा मित्रांनो. कविता सुरू करतो आहे, शेवटपर्यंत बघा. कवितेचं नाव आहे अनपढ तू की मी. कवितेचं नाव आहे अनपढ तू की मी. शिक्षणाच्या बाजारात पाय ठेवायला मी पण तयार आहे. शिक्षणाच्या बाजारात पाय ठेवायला मी पण तयार आहे, पण काय तू शिक्षणाचं बाजारीकरण थांबवायला तयार आहे? पण काय तू शिक्षणाचं बाजारीकरण थांबवायला तयार आहे? शिक्षण हे जर उद्योग असेल, शिक्षण हे जर उद्योग असेल तर उद्योग मी आताही करतोच आहे. शिक्षण हे जर उद्योग असेल तर उद्योग मी आताही करतोच आहे. तुम्ही एका प्रवेशाचे दोन लाख घेता, तुम्ही एका प्रवेशाचे दोन लाख घेता, मी दहाचे टमाटर पाचला विकतोच आहे. स्वतःच्या नफ्यासाठी तुम्ही विद्यार्थ्याचे नुकसान करणार. स्वतःच्या नफ्यासाठी तुम्ही विद्यार्थ्यांचे नुकसान करणार. माझा माणूस उपाशी झोपू नये, माझा माणूस उपाशी झोपू नये म्हणून मी स्वतःचा तोटा पण सहणार. शिक्षणाचं महत्त्व पार घालवलं तुम्ही दलाल लोकांनी. शिक्षणाचं महत्त्व पार घालवलं तुम्ही दलाल लोकांनी. कितीही मेहनत करून शिकलं तरी बनावटी वाटतं इतरांच्या नजरांनी. कितीही मेहनत करून शिकलं तरी बनावटी वाटतं इतरांच्या नजरांनी. लोकांच्या फायद्यासाठी स्वतःचं मी नुकसान करतो. लोकांच्या फायद्यासाठी स्वतःचं मी नुकसान करतो आणि तू गरीब मुलांचं शैक्षणिक आयुष्य बर्बाद करतो. आणि तू गरीब मुलांचं शैक्षणिक आयुष्य बर्बाद करतो. अनपढ म्हणून अनपढ म्हणून शाळेच्या बाहेर हाकलतो, अनपढ म्हणून शाळेच्या बाहेर हाकलतो, बाजारात भाजी विकत दिसलो की तूच अनेक अनपढ म्हणतो. बाजारात भाजी विकत दिसलो की तूच अनेक अनपढ म्हणतो. खरंच विचार करून सांग लेका, खरंच विचार करून सांग लेका, अनपढ तू की मी, अनपढ तू की मी. मित्रांनो, कविता संपलेली आहे. आशा करतो की तुम्हाला कविता आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा की कविता कशी वाटली. आवडली असेल तर सांगा. या पद्धतीच्या पण मी कविता करण्याचा प्रयत्न करेन. ही जी कविता आहे ही डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला वाचायला मिळू शकते मित्रांनो चांगल्या पद्धतीने, त्यामुळे डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा. मी हे कविता डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकणार आहोत. Thank you मित्रांनो, धन्यवाद.